देशाचे पंतप्रधान ग्रामपंचायतसारख्या ठिकाणी, तळेगावसारख्या ठिकाणी जर सभा घ्यायला लागले म्हणजेच त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आपल्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून.
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, warud.
करता अमरबाबू काळे यांच्या प्रचाराकरता शिवसेना घाट इथे इंडिया आघाडी गट तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तथा इतर घटक पक्षाच्या वतीने माजी कृषीमंत्री हर्षवर्धन देशमुख तथा गिरीशभाऊ कराळे त्यांच्या प्रचाराकरता घरोघरी जात आहे आणि घरोघरी जाऊन अमरबाबू काळे यांचा प्रचार करतात, त्यांचे हात बळकट करण्याकरता प्रत्येकाला आवाहन करत आहेत. माजी कृषीमंत्री हर्षवर्धन देशमुख तथा गिरीशभाऊ कराळे अमरबाबू काळे यांच्या प्रचाराकरता घरोघरी प्रत्येक मतदारांना भेटत आहे, प्रत्येक मतदारांना आवाहन करत आहेत, प्रत्येक मतदारांना मतदान करण्याचं आवाहन करत आहेत. वर्धा मतदारसंघाचे उमेदवार अमर अमर शरदरावजी काळे यांच्या प्रचाराकरता एकवीस एप्रिलला सायंकाळी पाच वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे आदरणीय शरदचंद्रजी पवार संत्रानगरी वरुड शहरामध्ये येत आहे. सोबतच त्यांच्यासोबत डॉक्टर अमोल कोल्हे व जयंत पाटील व माजी गृहमंत्री अनिलबाबू देशमुख यांचीसुद्धा उपस्थिती राहणार आहे. याकरता भव्य दिव्य सभामंडप इथे तयार होत आहेत. आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात सभामंडप येणाऱ्या नागरिकांकरता बसण्याची व्यवस्था करता मोठ्या प्रमाणात सभामंडप तयार होत आहेत.
आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
ते अमरबाबू काळे यांच्या प्रचारार्थ माजी कृषीमंत्री हर्षवर्धन देशमुख हे सुद्धा प्रचाराला निघाले आहेत. सर, आज शेघाटमध्ये आले, तुम्ही काय सांगू शकाल?
आज निघालो नाही, मी पाच सहा दिवसापासून सतत मतदारसंघामध्ये फिरतो आहे आणि आम्हाला आनंद होतो आहे की सर्वच घटकाचे, सर्व समाजाचे, सर्व जातीचे ची मंडळी आज अमर काळेंच्या संदर्भात एक सहानुभूतीची भावना घेऊन या निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये तुतारी या चिन्हाचा विजय झाल्याशिवाय राहणार का रा नक्कीच होईल याची खात्री यासाठी आहे की सर्व घटक पक्ष, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट असेल, हे सर्व एकत्र येऊन या लढाईमध्ये उतरलेले आहेत आणि उत्तम असा प्रतिसाद गावोगावी आहे अमर काळेंना.
सर, आपण गेल्या अनेक दिवसापासून प्रचार करता आणि आता उद्याला शरद पवार साहेबसुद्धा या वरुड नगरीमध्ये येणार आहे, काय सांगू शकाल?
शरद पवार साहेब उद्या वरुड नगरीमध्ये प्रचारार्थ येतात आहे. त्यांच्यासोबतच खासदार कोल्हे आणि प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील आणि अनिल देशमुख ही मंडळीसुद्धा येतात आहे आणि लोकांमध्ये त्या सभेला उपस्थित राहण्यासाठी प्रचंड उत्साह आहे आणि प्रतिसाद आहे.
सर, वर्धा मतदारसंघामध्ये मोठी लढत पाहायला मिळत आहे आणि यावेळेस नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसादसुद्धा मिळत आहे, तर काय सांगू शकाल?
लोकांनी विश्वासावर दिलेल्या मताला स इंडिया आघाडीचे जे काही घटक पक्ष आहे हे उमेदवार म्हणून दुसरी खासदारांनी निवडून येणाऱ्या खासदार अमर काळे यांच्याकडं बोट न दाखवता अडीअडचणीमध्ये प्रत्येक मतदारांच्या पाठीमागं सर्व या सर्व इंडिया आघाडीच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते ठामपणे उभे राहतील अशी ही ग्वाही या अनुषंगाने मी मतदारांना देऊ इच्छितो.
वर्धा मतदारसंघाचे उमेदवार अमरबाबू काळे यांच्या प्रचाराकरता आज सर्व मंडळी फिरत आहेत. गेल्या अनेक दिवसापासून भैयासाहेबसुद्धा प्रचार करत आहेत. आपल्यासोबत गिरीशभाऊ कराळे, काय सांगू शकाल तुम्ही सर?
ज्या दिवशी अमरभाऊ काळे यांना चिन्ह भेटलं त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आदरणीय सन्मान्य श्री हर्षवर्धन देशमुख साहेबांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना हे तिन्ही जे पक्ष आहे हे सोबत मोर्शीपासून म्हणजे रिद्धपूरपासून डोर टू डोर प्रत्येकाच्या घरापर्यंत, कारण चिन्ह हे नवीन आहे, तुतारी हे चिन्ह मतदारांना पहिल्यांदा त्यांच्यासमोर दिस दे जात आहे आणि हे चिन्ह अमरभाऊ काळे यांचं चिन्ह प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही ही सगळी मंडळी, सगळे नेते मंडळी, सगळे कार्यकर्ता मंडळी सकाळी नऊ वाजतापासून तर संध्याकाळी दहा वाजेपर्यंत प्रचार जो ची जी वेळ आहे संपाची त्या वेळेपर्यंत प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या पद्धतीचा प्रचार आमचा सुरू आहे. अमरबाबूंची परिस्थिती एकदम चांगली आहे याचं स्पष्ट उदाहरण जर द्यायचं राहिलं, जे स्वतःला विश्वगुरू म्हणून स्वतःला सांगतात आहे ते विश्वगुरू ग्रामपंचायत लेवलवर उतरलेले आहे. एवढी म्हणजे वाईट परिस्थिती मी कधी पाहिलेली नाही. देशाचे पंतप्रधान ग्रामपंचायतसारख्या ठिकाणी, तळेगावसारख्या ठिकाणी जर सभा घ्यायला लागले तर तुम्ही या माध्यमातून ह्या सगळ्या प्रकारातून काय घडत आहे हे सगळ्या जनतेला समजून राहिलेलं आहे. आणि त्याचंच उदाहरण म्हणून परवा जी काल जी तळेगाव श्यामजी पंतला जे जिथे ग्रामपंचायत लेवलवर जर पंतप्रधान सभेसाठी येतात म्हणजेच त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आपल्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून.
आपल्यासोबत आहे शेगाट नगरपरिषद माजी नगराध्यक्ष जग जगदीशभाऊ काळे. सर, तुम्ही काय सांगू शकाल?
हा, मी या निवडणुकीच्या माध्यमातून एकच सांगू शकतो की मी आम्ही दोन हजार एक साली नगर परिषद सेंदूर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे हर्षवर्धनजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवल्या होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून त्यावेळेस मी भोगस मतांनी निवडूनही आलो होतो. तेव्हापासून तर आतापर्यंत भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही कामं करतो. ते आज समजा या अमरजी अमर देश अमरजी काळे यांचा यांचं जे काम करताय राष्ट्रवादी पक्षाचं त्यांनासुद्धा तिकीट मिळालं आहे. तर सुरुवातपासूनच आम्ही भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करून राहिलो आणि प्रचार चांगल्या प्रकारे चालू आहे. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये काळेसाहेबांची सीट नक्कीच निवडून येईल याची आम्हाला पूर्ण शाश्वती आहे.
वर्धा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार आहे आणि मतदार कोणाला निवडून देणार आहे हे पाहण्याची काळाची गरज आहे. पाहत रहा कॅमेरा निकू बावनेचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.